नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KIRAN NIKAM CREATIONS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आपण एका अशा रहस्यमय मंदिरात आलो की हे मंदिर हजारो वर्षापूर्वीचं आहे. सम्राट अशोकाच्या काळातलं हे मंदिर आहे. म्हणजे त्यावेळेस या मंदिरात जीर्णोद्धार झाला आणि ह्या मंदिराचे पण काही शिवलिंगाची जी स्थापना आहे ती पांडवाची आई कुंती हिने स्थापन केलेली आहे. आणि ही ह्या मंदिरावरती पाच शिवलिंग आहेत. एका पिंडीवरती पाच शिवलिंग आहेत. म्हणजे जे पण काही पिंडीचा आकार आहे तिथं पाच शिवलिंग आहेत असे मंदिर. आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवणारच आहे. तर ह्या महादेवाला धोंडा आणि लांडा असा महादेव म्हणून ओळखला जातो. कारण काय, ह्या मंदिराची यावेळेस ह्या मंदिराचं बांधकाम होतं राक्षसाच्या हाती, त्यावेळेस एका दिवसात पूर्ण न झाल्यामुळे ह्या मंदिराला ह्या मंदिराच्या शिखराचं काम पूर्ण न झाल्यामुळे ह्या मंदिराला लांडा महादेव म्हणून ओळखलं जातं. आता ह्या मंदिराचं सगळं काम झाले. आणि रहस्यमय म्हणजे ना, आपलं ह्या मंदिराच्या समोर मारुतीचं मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे, एक रहस्यमय. आणि पाच शिवलिंग कसे आहेत हे आपण बघणारच आहे. हे बघा त्याआधी हे मंदिर कसं आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला हे जे प-, इथलं दाखवणारच आहे. तर हे मंदिर कसं आहे काय. तर मित्रांनो, आता आपण आता आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आता आपण ह्या मंदिरात आलोय. तर ह्या मंदिराचं वैशिष्ट्य कोणत्या प्रकारे मी तुम्हाला दाखवतो. आणि ह्या ह्या एका ह्या शिवलिंगावर एका म्हणजे ह्या पिंडीवर किती शिवलिंग आहेत, किती लिंगाची निर्मिती आहे आणि ह्याच्या दारासमोर असणारे जे पण काही नंदी आहेत ते तेवढंच आहे. आपलं सॉरी ह्या मंदिराला दक्षिणेतील रामेश्वर मंदिर म्हणून ओळखलं जातं. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो हे मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे आणि ह्याच्या बाहेरचं काय वैशिष्ट्य आहे. तर हे म्हणजे जगातील एक रहस्यमय मंदिर आहे आणि ह्याचा आतापर्यंत ह्या मंदिराची कोणालाच माहिती माहित नाही. तर मित्रांनो, हे बघा, आपण आता ह्या मंदिराचं एक रहस्यमय म्हणजे जाणून घ्यायचं म्हणजे ना, हे जगातील एक सगळ्यात विचित्र मंदिर आहे. म्हणजे ह्या मंदिराच्या हे जो हा जो पण काही शिवलिंगाचा आकार आहे त्याच्यावर पाच लिंग स्थापन आहे आणि ह्या मंदिराच्या दारासमोर ना पाच नंदी सुद्धा आहेत. तर असं म्हणलं जातं की ज्यावेळेस पांडवाची आई कुंती हिने पुत्रप्राप्तीसाठी या मंदिराची म्हणजे ह्या शिवलिंगाची स्थापन केली आणि हे एक हेमाडपंती आणि रहस्यमय मंदिर आहे. तर तुम्हाला दाखवतो कोणते पाच शिवलिंग आहेत. हे बघा, हा एक शिवलिंग झाला, हे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे शिवलिंग आहे एक, हे बघा दोन, हा मोठा तीन, हा चार आणि हा पाच. हे पाच प्रकारे शिवलिंग आहेत. आणि ह्या म हे बघा तुम्हाला पूर्णपणे दिसत असेल. आणि हा बघा फणीचा आकार म्हणजे पाच पाच फणीचा नाग आहे हो. हे बघा, तर ह्या प्रकारे ह्या मंदिराचे एक रहस्य म्हणजे काहीतरी दडलेलं आहे. आणि सम्राट अशोकाच्या काळातील हे मंदिर आहे, म्हणजे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार तेव्हापासून झाला. आणि हे मंदिर सर्रास तीन जिल्ह्याच्या सीमेवर आहे. पहिली गोष्ट सांगली, दुसरा सातारा, तिसरा सोलापूर. हे मंदिर येतं ते सोलापूर जिल्ह्यात येत आहे. तर चला आता आपण आता ह्या मंदिराच्या बाहेरील काय रहस्यमय आहे ते जाणून घेऊया. लावले हे चालू चालूच आहे ना. तर चला तुम्हाला आता ह्या मंदिराच्या समोरचं महादेव मारुतीचं दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर दाखवतो. समोरासमोर आहे ते एकदम. काय रहस्य अजून म्हणजे काय माहित नाही. चला बघा. तर मित्रांनो हे बघा, हे समोरासमोरच हा महा मारुती आहे. हा दक्षिणमुखी ना काका मारुती? हा दक्षिणमुखी मारुती ना? हा, हे दक्षिणेकडील तोंड आहे आणि देवाच्या एकदम समोरच आहे. बघा, हे बघा, हे प्रवेशद्वार आहे.